तर विद्यार्थ्यांनो, एका नव्या स्पेशल आणि फ्रेशच्या सुपर क्लासमध्ये आपले सर्वच विद्यार्थ्यांचे मनापासून स्वागत आहे. या सुपर क्लासमध्ये आज आपण रोजच्यासारखेच जिल्हा न्यायालय भरतीसाठी अतिशय संभाव्य असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. तसेच जिल्हा न्यायालय भरती शिपाई हमाल पदासाठी अतिशय उपयुक्त व अतिशय संभाव्य असणारे 440 पेजेसची PDF तयार केलेली आहे. त्या PDFला सर्वच विद्यार्थ्यांनी नक्कीच घ्यायचा आहे. स्क्रीनवर आपल्याला जो नंबर दिसत आहे त्या नंबरवर व्हॉट्सअप करायचा आहे आणि व्हॉट्सअप केल्याच्या नंतर आपल्याला ते PDF जे आहे ईमेलवर लगेच मिळेल 149चे पेमेंट केल्याच्या नंतर. तर सर्वच विद्यार्थ्यांनी नक्कीच घ्यायचा आहे. तसेच सुपर क्लासला एक लाईक जरूरच करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर असा आहे, गौतम बुद्धांचे पहिले प्रवचन कोठे झाले होते किंवा कोठे दिले होते विचारलेलं आहे. सर्वात पहिले प्रवचन जे की गौतम बुद्धांनी दिलेले होते, ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, सारनाथ या ठिकाणी गौतम बुद्धांनी सर्वात पहिले प्रवचन दिलेले होते. सौर तापकामध्ये खालीलपैकी कोणता आरसा वापरला जातो ते आपल्याला विचारलेलं आहे. सौर तापकामध्ये वापरला जाणारा आरसा, ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, बहिर्वक्र जो आरसा आहे सौर तापकामध्ये वापरला जात असतो. खालीलपैकी कोणकोणत्या व्यक्तींच्या पदासाठी किमान वयोमर्यादा 25 वर्षे असते ते विचारलेलं आहे. 25 वर्षे किमान वयोमर्यादा असणारे पद कोणकोणते आहेत? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. 3 म्हणजेच पंतप्रधान, मुख्यमंत्री या दोन्ही पदासाठी कमीत कमी 25 वर्षे पूर्ण असले पाहिजे असते. संपूर्ण भारतामध्ये एकूण किती ज्योतिर्लिंगे आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. एकूण ज्योतिर्लिंगे संपूर्ण भारतामध्ये, तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. एकूण 12 ज्योतिर्लिंगे संपूर्ण भारतामध्ये पाहावयास मिळतात. ओंकारेश्वर हे ज्योतिर्लिंग स्थान भारतातील कोणत्या राज्यात येते ते विचारलेलं आहे. ज्योतिर्लिंग स्थान आहे ओंकारेश्वर, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 3 योग्य आहे. मध्य प्रदेश राज्यामध्ये ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग स्थान पाहावयास मिळते. एकता दिवस म्हणून खालीलपैकी कोणाचा जन्मदिवस साजरा केला जात असतो? कोणता? तर एकता दिवस म्हणून, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. वल्लभभाई पटेल यांचा जन्मदिवस एकता दिवस म्हणून साजरा केला जात असतो. लोकपालाची नियुक्ती करण्याचा जो अधिकार आहे कोणाला असतो ते विचारलेलं आहे. व्यक्ती आहेत लोकपाल यांची नियुक्ती करण्याचा अधिकार, ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. राष्ट्रपती यांना जे आहे लोकपाल यांची नियुक्ती करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. एस्कॉर्बिक ॲसिड हे खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचे रासायनिक नाव आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. एस्कॉर्बिक ॲसिड हे, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 3 योग्य आहे. सी जीवनसत्वाचे जे आहे एस्कॉर्बिक ॲसिड हे एक रासायनिक नाव आहे. पुढच्या प्रश्न पाहूया. भारत हा देश खालीलपैकी कोणत्या प्रकारचे राष्ट्र आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. आपला भारत देश कोणत्या प्रकारचा राष्ट्र आहे? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. समाजवादी, गणराज्य, धर्मनिरपेक्ष या सर्व प्रकारचा आपला भारत हा देश आहे.
मद्यपानामुळे शरीरामध्ये कशाचा अभाव निर्माण होतो ते विचारलेलं आहे. मद्यपान केल्या कारणास्तव, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 3 म्हणजेच नायसिनचा जो अभाव आहे मद्यपान केल्या कारणास्तव शरीरामध्ये उद्भवत असतो. वर्षातील कोणत्या महिन्यापासून उन्हाळ्याची सुरुवात होते ते विचारलेलं आहे. उन्हाळ्याची सुरुवात जी आहे वर्षातील कोणत्या महिन्यापासून होते? ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, मार्च महिन्यापासून उन्हाळ्याची सुरुवात होत असते. आंबविलेल्या अन्नपदार्थामध्ये खालीलपैकी कोणते जीवनसत्व समाविष्ट असते ते विचारलेलं आहे. अन्नपदार्थ जे की आंबविलेले असतात त्यामध्ये, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 3 योग्य आहे, जीवनसत्व ब आंबविलेल्या अन्नपदार्थामध्ये मुख्यत्वे असते. जास्त रक्तदाबामुळे खालीलपैकी कोणकोणते लक्षणे उद्भवतात ते आपल्याला विचारलेलं आहे. जास्त रक्तदाबामुळे, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 4 योग्य आहे. 4 म्हणजेच या ठिकाणी पाहून घ्या की कोणकोणते लकवा, झटके, बेशुद्धी हे सर्वचे लक्षणे आहेत जास्त रक्तदाबामुळे उद्भवत असतात. गुरु गोविंद सिंग हे शीख समुदायाचे कितव्या क्रमांकाचे गुरु होते विचारलेलं आहे. कोणते? गुरु गोविंद सिंग यांनी. तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 2 योग्य आहे. गुरु गोविंद सिंग यांनी जे आहे शीख समुदायाचे 10व्या क्रमांकाचे गुरु होते. वाहतूक व चलनविषयक खटले खालीलपैकी कोणत्या न्यायालयात चालविले जातात ते विचारलेलं आहे. वाहतूक तसेच चलनविषयक खटले, ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. आभासी न्यायालयामध्ये वाहतूक तसेच चलनविषयक खटले हे चालवले जात असतात. पहिले लष्करी शस्त्र संग्रहालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे विचारलेलं आहे. पहिले लष्करी शस्त्र संग्रहालय विचारलेले आहे विद्यार्थ्यांनो, तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर योग्य आहे या ठिकाणी 4 म्हणजेच चंदीपूर या ठिकाणी पहिले लष्करी शस्त्र संग्रहालय पाहावयास मिळते. महाराष्ट्रातील पहिले आभासी न्यायालय खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? सर्वात पहिले महाराष्ट्रातील आभासी न्यायालय, ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, पुणे या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्वात पहिले आभासी न्यायालय पाहावयास मिळते. या ठिकाणी आर्कियन खडकामध्ये प्रामुख्याने कोणते खनिज आढळते ते विचारलेलं आहे. जे खडकाचा प्रकार आहे तो आहे आर्कियन खडकामध्ये. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे या ठिकाणी 1 लोह खनिज जे आहे आर्कियन खडकामध्ये प्रामुख्याने मिळत असते. दलितांना समान हक्क मिळावा म्हणून महात्मा फुले यांनी कोणता धर्म स्थापन केला होता ते विचारलेलं आहे. कोणाला? तर दलितांना समान हक्क मिळावा म्हणून, तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, सत्यशोधक समाजाची स्थापना दलितांना समान हक्क मिळावा म्हणून महात्मा फुले यांनी केलेली होती. क्लोरोफॉर्मने व्यक्तींना बेहोश करण्यासाठी किती मिनिटाचा वेळ किंवा कालावधी लागतो ते विचारलेलं आहे. क्लोरोफॉर्मने व्यक्तींना बेहोश करण्यासाठी लागणारा कालावधी, ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे या ठिकाणी 6 ते 8 मिनिटे कमीत कमी क्लोरोफॉर्मने व्यक्तींना बेहोश करण्यासाठी लागत असतात.
राष्ट्रपतीला लोकसभा बरखास्तीचा जो सल्ला आहे देणे महत्त्वाचा अधिकार कोणाचा आहे ते विचारलेलं आहे. राष्ट्रपती यांना लोकसभा बरखास्तीचा सल्ला देणे, ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. राष्ट्रपतीला लोकसभाचा बरखास्तीचा जो सल्ला आहे देणे पंतप्रधान यांना जो आहे महत्त्वाचा अधिकार आहे. पुढचा प्रश्न पाहूया. भारतीय चलनाचे रुपयाचे हे जे नवीन चिन्ह आपल्याला दिसते कोणते चिन्ह, तर हे जे नवीन चिन्ह आहे ते कोणत्या वर्षीपासून चलनामध्ये स्वीकारण्यात आलेले आहे? तर विद्यार्थ्यांनो याचं आपल्याला ऑप्शन क्रमांक 2 योग्य उत्तर राहणार आहे. वर्ष 2010 पासून जे आहे जे दाखवण्यात आलेले होते आपल्याला ते रुपयाचे नवीन चिन्ह चलनामध्ये स्वीकारण्यात आलेले आहे. केंद्रीय कॅबिनेट सचिवालय कोणाच्या नियंत्रणाखाली कार्य करते ते विचारलेलं आहे. केंद्रीय कॅबिनेट सचिवालय, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 3 म्हणजेच पंतप्रधान यांच्या नियंत्रणाखाली केंद्रीय कॅबिनेट सचिवालय कार्य करत असते. ईश्वराला निर्मिक असे खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने म्हटले होते ते विचारलेलं आहे. ईश्वराला निर्मिक असे, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे या ठिकाणी 1 महात्मा फुले यांनी ईश्वराला निर्मिक असे म्हटले होते. जगप्रसिद्ध असलेल्या अजिंठा लेण्या कोणत्या नदीच्या तीरावर वसलेल्या आहेत ते विचारलेलं आहे. कोणत्या लेण्या, तर अजिंठा ह्या लेण्या कोणत्या नदीच्या तीरावर येतात? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, वाघूर नदीच्या तीरावर जगप्रसिद्ध असलेल्या अजिंठा लेण्या येत असतात. वास्को the gamma हा भारतामध्ये जलमार्गी आलेला कोणता प्रवासी होता ते विचारलेलं आहे. जो की सर्वप्रथम वास्को the gamma भारतामध्ये आला होता जलमार्गी तो, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, वास्को the gamma जो आहे पोर्तुगीज असलेला एक जलमार्गी आलेला भारतातील पहिला व्यक्ती होता. नव्या संसदेच्या प्रमुख दरवाजाचे आपल्याला नाव विचारलेले आहे. जे आपले नवीन संसद बनलेली आहे, उद्घाटन झालेले आहे, त्या नवीन संसदेच्या प्रमुख दरवाजाचे नाव विचारलेले आहे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. 4 म्हणजेच शक्ती दरवाजा, कर्म दरवाजा, ज्ञान दरवाजा असे 3 प्रमुख जे दरवाजे आहेत नवीन संसदेला ठेवण्यात आलेले आहेत. राजस्थानच्या वाळवंटाला खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते ते विचारलेलं आहे. राजस्थान येथील वाळवंटाला काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे, मरुस्थळ असे राजस्थानच्या वाळवंटाला म्हटले जात असते. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ हे कशाच्या प्रदूषणावर नियंत्रण ठेवते ते आपल्याला सांगायचं आहे. कोणते मंडळ, तर केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ हे, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, नद्यांच्या प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्याचे कार्य केंद्रीय प्रदूषण नियंत्रक मंडळ करत असते. रेशीम उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी खालीलपैकी कोणती क्रांती करण्यात आलेली होती? कशाच्या, तर रेशीम उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे, श्वेत क्रांती रेशीम उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी करण्यात आलेली होती.
ज्ञानाचे अथांग महासागर असे खालीलपैकी कोणास म्हणतात ते आपल्याला विचारलेलं आहे. कशाचे? ज्ञानाचे अथांग महासागर असे, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ज्ञानाचे अथांग महासागर म्हटले जाते. बारडोली सत्याग्रहाला खालीलपैकी कशाच्या वाचनाच्या नंतर सुरू करण्यात आलेले होते ते आपल्याला विचारलेलं आहे. सत्याग्रह आहे बारडोली सत्याग्रहाला कशाच्या वाचनावरून सुरू करण्यात आले होते? ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. कुराण, गीता तसेच या ठिकाणी कबीर दोहे या सर्वांच्या वाचनाच्या नंतर बारडोली सत्याग्रहाला सुरुवात करण्यात आलेली होते. मानवी मूत्रपिंडात जे बनणारे खडे असतात ते कशापासून बनलेले असतात ते आपल्याला विचारलेलं आहे. जे मूत्रपिंडात खडे बनत असतात, ज्यांना आपण जे मूतखडा म्हणत असतो, ते खडे कशापासून बनतात? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आपल्यासमोर 4 योग्य आहे. कॅल्शियम ऑक्झलेटपासून मूत्रपिंडात बनणारे खडे या ठिकाणी बनलेले असतात. वंदे मातरम या शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे ते विचारलेलं आहे. वंदे मातरम या पवित्र शब्दाचा अर्थ ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. आई तुला नमन असे वंदे मातरम या शब्दाचा अर्थ होतो. पेन्सिलच्या काळ्या भागाला कोणत्या नावाने ओळखले जाते? पेन्सिलमध्ये जो काळा भाग असतो त्यास काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2 योग्य आहे. ग्राफाईट असे पेन्सिलमधील काळ्या भागाला म्हटले जात असते. या ठिकाणी भारताचा पंतप्रधान कोणत्या सभागृहाचा सदस्य असणे हे बंधनकारक किंवा आवश्यक असते ते विचारलेलं आहे. आवश्यक असते, बंधनकारक नाही, आवश्यक असते पंतप्रधान हा व्यक्ती. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. राज्यसभा किंवा लोकसभे दोन्हीपैकी एकाचा सदस्य असणे पंतप्रधान आवश्यक असते. व्हिटॅमिन एचा खालीलपैकी कोणता सर्वोत्कृष्ट स्रोत आहे ते सांगायचं आहे, ज्याच्यामध्ये सर्वात जास्त व्हिटॅमिन ए समाविष्ट असते. ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. गाजरामध्ये जे आहे व्हिटॅमिन ए हे सर्वात जास्त समाविष्ट असते. रक्तातून अशुद्ध पदार्थ बाहेर काढण्याचे कार्य खालीलपैकी कोणता अवयव करत असतो? रक्तातून अशुद्ध पदार्थ बाहेर टाकण्याचे ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. किडनी जे आहे रक्तातून अशुद्ध पदार्थ बाहेर टाकण्याचे कार्य करते. जगातील सर्व प्राण्यांचा जो रक्ताचा रंग आहे लाल कशामुळे होतो ते सांगायचं आहे. रक्ताचा रंग लाल हा कशामुळे असतो? ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. हेमोग्लोबिनमुळे प्रत्येक सजीवाचा जो रक्ताचा कलर असतो तो लाल होत असतो. रातांधळेपणा हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होणारा आहे? जोही आजार असतो रातांधळेपणा, डोळ्याचा आजार, तो कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होतो? ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. जीवनसत्व अ च्या अभावी रातांधळेपणा हा आजार निर्माण होतो.
जनतेचे प्रतिनिधित्व करणारे सभागृह खालीलपैकी कोणत्या सभागृहाला म्हणतात, जे की जनतेचे प्रतिनिधित्व करत असते? ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, लोकसभेला जनतेचे प्रतिनिधित्व करणारे सभागृह म्हणतात. भारतातील आंध्र प्रदेश या राज्याच्या कोणकोणत्या राजधान्या आहेत किंवा किती आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. या ठिकाणी राज्य आहे आंध्र प्रदेशच्या किती राजधान्या आहेत, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. आंध्र प्रदेशाच्या जे राजधानी आहे अमरावती, कर्नूल तसेच विशाखापट्टणम ह्या सर्वच आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये एकूण अष्टविनायक स्थळांची संख्या किती आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. जिल्हा आहे पुणे, या जिल्ह्यामध्ये अष्टविनायकाची एकूण संख्या किती आहे? ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. पुणे जिल्ह्यामध्ये एकूण 5 अष्टविनायक स्थळे स्थित आहेत. पुढचा प्रश्न पाहूया. आनंदवन या संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? संस्था आहे आनंदवन या संस्थेची. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 1 बाबा आमटे यांनी आनंदवन संस्थेची स्थापना केलेली आहे. भारताने अवकाशात सोडलेल्या पहिल्या कृत्रिम उपग्रहाचे नाव विचारलेले आहे. सर्वात पहिल्या अवकाशात सोडण्यात आलेल्या उपग्रहाचे नाव, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, आर्यभट असे भारताने सोडलेल्या सर्वात पहिल्या अवकाशात कृत्रिम उपग्रहाचे नाव होते. ब्रह्मपुत्रा नदीला खालीलपैकी कोणत्या राज्याचे दुःख अश्रू म्हणतात ते विचारलेलं आहे. नदी आहे ब्रह्मपुत्र या नदीला, तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, आसाम राज्याचे दुःख अश्रू असे ब्रह्मपुत्र नदीला म्हटले जाते. हवेचा वेग मोजण्याचे उपकरण खालीलपैकी कोणते आहे, जे की हवेचा वेग मोजण्यासाठी उपयोगात आणले जात असते? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी योग्य आहे 4 म्हणजेच ॲमिनोमीटर हे जे उपकरण आहे हवेचा वेग मोजण्याचे आहे. मूत्रवाहिनीची जी लांबी असते जवळपास किती सेमीची असते ते विचारलेलं आहे. जी मूत्रवाहिनी असते शरीरातील त्याची लांबी विचारलेली आहे. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे या ठिकाणी 1 म्हणजेच 40 सेमी एवढी मूत्रवाहिनीची एक जवळपास लांबी असते. लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी खालीलपैकी कोणती पद्धत लागू केलेली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. गव्हर्नर आहेत लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे, कायमधारा ही जी पद्धत आहे लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी लागू केलेली होती. आगा खान पॅलेस महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. जो आगा खान पॅलेस आहे अतिशय प्रसिद्ध आहे, तो कोठे आहे? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे, पुण्यामध्ये आगा खान पॅलेस आपल्याला पाहावयास मिळतो. वनस्पतीपासून तयार झालेल्या खडकांमध्ये कशाचे साठे आढळतात ते आपल्याला विचारलेलं आहे. जेही खडक वनस्पतीपासून तयार झालेले असतात त्यामध्ये, तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, खनिज तेल जे आहे जेही खडक वनस्पतीपासून तयार होतात त्यामध्ये पाहावयास मिळतात.
निलगिरी पर्वत शृंखला भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. कोणती? निलगिरी ही पर्वत शृंखला कोणत्या राज्यात येते? ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे, तामिळनाडू राज्यामध्ये निलगिरी पर्वत शृंखला आपल्याला पाहावयास मिळते. भारतीय राज्यघटनेनुसार खालीलपैकी कोणती भाषा ही भारतीय नाही ते विचारलेलं आहे. भारतीय राज्यघटनेनुसार भारतीय भाषा कोणती नाही? ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे, इंग्लिश भाषा जी आहे राज्यघटनेनुसार भारतीय नाही. पुढचा प्रश्न पाहूया. चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे कशासाठी प्रसिद्ध आहे ते विचारलेलं आहे. चंद्रपूर जिल्ह्यात जे आहे ताडोबा राष्ट्रीय उद्यान, ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, वाघांसाठी चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे प्रसिद्ध आहे. अमेरिकेतील संसदेला कोणत्या नावाने ओळखले जाते ते विचारलेलं आहे. जे अमेरिकेमध्ये संसद असते त्यास काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, काँग्रेस असे अमेरिकेतील संसदेला म्हटले जात असते. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यावर खालीलपैकी कोणाच्या वधाचा खटला चालवण्यात आलेला होता असा प्रश्न आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यावर, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 1 योग्य आहे, कलेक्टर जॅक्सनच्या वधाचा जो खटला आहे स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यावर चालवण्यात आलेला होता. सर्वाधिक बौद्ध लोकसंख्येचे प्रमाण असलेला जिल्हा आपल्याला विचारलेलं आहे. कोणता? बौद्ध लोकसंख्येचे सर्वात जास्त प्रमाण असलेला जिल्हा, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे, अकोला हा जो जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये बौद्ध लोकसंख्येचे प्रमाण सर्वात जास्त पाहावयास मिळते. मोहेंजोदडो ही संस्कृती कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये सापडलेली आहे ते विचारलेलं आहे. मोहेंजोदडो ही संस्कृती कोणत्या नदीच्या खोऱ्यात सापडली आहे? ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, सिंधू नदीच्या खोऱ्यामध्ये मोहेंजोदडो संस्कृती सापडलेली आहे. रांजणगाव येथील अष्टविनायक गणपती कोणत्या नावाने ओळखला जात असतो ते विचारलेलं आहे. रांजणगाव येथील जो अष्टविनायक गणपती आहे तो, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे, रांजणगाव येथील जो गणपती आहे अष्टविनायक गणपती आहे महागणपती नावाने ओळखला जातो. राज्यसूचीवर कायदा करण्याचा जो अधिकार आहे खालीलपैकी कोणाकडे असतो ते विचारलेलं आहे. राज्यसूचीवर कायदा करण्याचा, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, राज्य सरकारचा जो आहे राज्यसूचीवर कायदा करण्याचा अधिकार असतो. DNAला मराठीमध्ये काय म्हणतात ते विचारलेलं आहे. DNA जो असतो त्यास मराठीमध्ये कोणत्या नावाने ओळखले जाते किंवा म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, प्रधान रेणू असे DNAला मराठीमध्ये म्हणतात. मेजर कॅन्डीने महात्मा फुले यांचा जो सत्कार आहे कोणत्या ठिकाणी केलेला होता? मेजर कॅन्डी ज्या होत्या त्यांनी महात्मा फुलेंचा सत्कार, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 4, विश्रामबागवाडा या ठिकाणी मेजर कॅन्डीने महात्मा फुले यांचा सत्कार केलेला होता.
खालीलपैकी कोणकोणते हे अम्लाचे प्रकार आहेत ते विचारलेलं आहे. अम्लाचे प्रकार खालीलपैकी कोणकोणते आहेत? ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. 4 म्हणजे स्टियरिक, टार्टरिक, सायट्रिक हे सर्व अम्लाचे प्रकार आहेत. पंतप्रधानांच्या सल्ल्याने लोकसभेला बरखास्त कोण करू शकते ते विचारलेलं आहे. पंतप्रधानांच्या सल्ल्याने लोकसभेला बरखास्त. ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. राष्ट्रपती जो आहे पंतप्रधानांच्या सल्ल्याने लोकसभेला बरखास्त करू शकतो. नेहरू अहवाल खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने तयार केलेला आहे ते विचारलेलं आहे. नेहरू अहवाल जो आहे कोणी तयार केला होता? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 4 योग्य आहे. जवाहरलाल नेहरू यांनी जे आहे नेहरू अहवाल तयार केलेला होता. कोणाच्या सूचनेनुसार भारतीयांना सायमन कमिशनमधून वगळण्यात आलेले होते ते विचारलेलं आहे. कोणी सूचना दिली होती की सायमन कमिशनमधून भारतीयांना वगळा असे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. लॉर्ड इरविन यांनी सूचना दिली होती की भारतीयांना सायमन कमिशनमधून वगळून टाकावे. निळ्या रंगाचे जे आधार कार्ड असते किती वर्षानंतर अमान्य होते ते विचारलेलं आहे. निळ्या रंगाचे आधार कार्ड, ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. 5 वर्षाच्या नंतर निळ्या रंगाचे आधार कार्ड जे दिलेले असते ते अमान्य होत असते. तर विद्यार्थ्यांनो, ही सुपर क्लास मला वाटते की सर्वांनाच आवडलेली आहे. त्या कारणास्तव सुपर क्लासला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब लगेच करून घ्या, जेणे आपल्याला शिपाई तसेच हमाल पदासाठी अतिशय उपयुक्त असणारे संभाव्य असणारे 440 पेजेसचे PDF तयार केलेले आहे. ते कशा प्रकारे घ्यायचे आहे सुपर क्लासच्या या व्हिडिओच्या सुरुवातीला आपल्याला सांगितलेलं आहे. सर्वच विद्यार्थ्यांनी नक्कीच घ्यायचं आहे. तर मिळतो कडा स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.